माझा जीव सखे तुझ्या आठवात, पिंगा घाली मन माझे भुंगा जसा बगीचात. रातभर जागतो मी, नीत बदलते कुशी, तुझी आठवण येता सखे भिजते ग उशी, सखे भिजते ग उशी. तुझ्या मादक गंधाने मनी मयूर नाचतो, सिंह समकटी तुझी प्रीत मनोरे रचतो, सिंह समकटी तुझी प्रीत मनोरे रचतो. जेव्हा एकरूप झाली तुझी नजरा नजर, माझ्या हृदयात वाजे प्रेमनामाचा ग.